लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जय गुरु.
नमस्कार, जय गुरु.
आज आपल्यासोबत नितीनजी कुटे नावाचे एक लहान भक्त आहेत आणि ते आर्वीला राहतात. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझा नितीन नागोराव कुटे. माझा मूळ गाव ममदापूर, आष्टीजवळचं.
मूळ गाव कुठं? अच्छा, आष्टीजवळचं. अच्छा, बरोबर.
हो.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा दर्शनाचा ध्यास कसा लागला, व्यासंग कसा लागला हे सांगा.
असं काही नाही आहे. मी इथं दोन हजार तेरा साली बदली होऊन ब्रह्मपुरीहून इथं आलो आहे आर्वीला.
आर्वीला. बरं बरं
मी इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये वाहन चालक म्हणून पदावर आहे.
बरं. हो.
तर मी समजा मुलं माझे तिथंच राहत होते ब्रह्मपुरीला.
अच्छा, ब्रह्मपुरी.
मी एकटाच आलो न मी माझ्या गावावरून अपडाऊन करत होतो ममदापूर दोन वर्षे.
अच्छा. हो, ममदापूरवरून. बरं.
पण मला त्या मंदिर रोज दिसे, मी यो तिथंच उतरो एस टी ना, पण मी जाऊ नाही मंदिरात.
हो हो हो. अच्छा, हे आपलं तळेगाव रोडवरचं मंदिर.
हे तळेगाव रोडचं मंदिर.
हो हो, बरं.
तर असं करता करता समजा एक दिवस मी गेलो मंदिरात. मी म्हटलं जाऊन पाहिला.
हं.
मी ऐकलं होतं पण कधी मी टाकरखेडला नाही गेलो.
बरं.
याच्या आधी मी मिलिटरीत होतो, त्याच्यामुळं मला काही प्रसंग आला नाही.
हो हो
आर्वीला एखाद्या वेळेस मार्केट मार्केटमध्ये यायचं.
हो.
मग एक दिवस मी गेलो मंदिरात बसलो.
हं.
त्याच्यानंतर डेली माझं रुटीन झालं.
अच्छा.
मंदिरात जायचं, बाबाजीचं दर्शन करायचे, पाच मिनिट बसायचं, मग ड्युटीवर जायचं.
हो हो. बस, असं असं
असं करता हळूहळू हळूहळू मी ध्यान लागलं किंवा काहीतरी आहे.
तुम्हाला ते ध्यान लागलं असं. हो हो.
मग दोन हजार पंधरा साली मी मुलं वगैरे इथं घेऊन आलो.
बरं.
नाही तर मग भाड्यानं राहायला लागलो जवळच इथं सिकरेच्या इथं.
अच्छा. असं. हो
दोन वर्ष तिथं राहिलो. मग त्या दोन वर्षात एकटा होतो त्यावेळेस मी हे प्लॉट घेतला भाकरी लेआउट.
हो. हा घेतला भाकरी लेआउटमध्ये. बरं.
त्याच्यामुळं मला थोडंसं अजून हे वाटले ह्या एरियातला मंदिर जवळ आहे बाबाजीचं, आपली ड्युटी इथंच आहे.
हो हो हो.
मग संध्याकाळी मिसेस वगैरे आरतीला जायची इथं मंदिरात.
हो. बरं.
मलाही टाईम भेटला तर मी संध्याकाळी जात, कधी नाही जात.
हो. हो.
मग मी इथं समजा असं वाटलं की बाबा आपण आपला रिटायरमेंट जवळ आहे, दोन चार एकर शेती वगैरे घेऊ.
हं. अच्छा.
खूप एरिया फिरलो ह्या एरियात.
बरं.
एक दिवस मी टाकरखेड मार्गाला गेलो शेती पाहायला, तर तिथं मला आपल्या हिशोबाची शेती मिळाली गंगापूर मौजामध्ये टाकरखेडला.
बरं. बरं. कोणत्या गावात? अच्छा, बरं. बरं बरं.
मग ते सौदाही झाला, सगळं झाला, सात एकर शेती झाली ते.
असं. हो.
त्याच्यानंतर मला मनात असं वाटलं की बा आपल्या घराजवळ बाबाजीनं आपलं
केलं पाहिजे बा.
काहीतरी करून राहिले आपल्यासाठी, कारण की आपल्या घराजवळ बाबाजीचं मंदिरही आहे न टाकरखेडले आपली शेती आहे.
हो हो. हो. हो.
इथून उठलो तर बाबाजीचे पहिले दर्शन करायचं, शेतात गेलो तर तिथं.
हो. शेताचा. बरोबर.
त्याच्यामुळं असं प्रसंग काही बाबाजीचं आपण मनात धरलं की असं झालं पाहिजे, पण ते बरोबर मार्गी लावायचं होत.
हो. होत गेलं. मग घराचं बांधकाम कधी झालं मग?
सतरामध्ये बांधकाम झालं.
म्हणजे पहिले शेत घेतलं काय?
नाही, शेत एकवीसमध्ये घेतलं, वीस एकवीसमध्ये.
अच्छा, पहिले घर झालं तुमचं, प्लॉट झाला, घर झालं, असं काय.
हो, पहिलं घर झालं, घर, मग शेती झाली.
मग शेती झाली.
हां,
आणि मुलं काय करतात?
मुलं माझे दोघेही आय टीमध्ये पुण्याला,
अच्छा, पुण्याला आहे, दोघंही लागलेले आहे.
दोघे
पहा, म्हणजे सर्व व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे. आता फक्त लग्न करायचे आहे पोरायचे बस.
हो हो, ते होईल, ते बरोबर होईल. तर असा तुमचा हा प्रवास आहे.
असं घडलं प्रवास आहे.
अच्छा, आता रिटायरमेंटला सेवानिवृत्त व्हायला किती वर्ष आहे?
आता अठरा एकोणीस महिने.
आणि सुरुवातीला तुम्ही मिलिटरीमध्ये होता?
मिलिटरीत होतो, सतरा वर्ष तिथे नोकरी केली मी, बॉन्ड्स.
अच्छा, बॉन्ड संपला. अच्छा.
त्याच्यानंतर मी इरिगेशनमध्ये वाहन चालक म्हणून लागलो, चंद्रपूर जिल्ह्यात लागलो होतो.
हो, लागले. तर तुम्हाला त्या मिलिटरीचं पण हे मिळत असेल ना, पेन्शन मिळत असेल?
हो, ते पेन्शन मिळते, त्याचा पगार आहे
हो. असं काय.
आणि छत्तीस सदोतीस हजार रुपये पेन्शन आहे, सत्तर बहात्तर हजार रुपये पगार आहे.
हो, पगार आहे. अच्छा. तर अशा पद्धतीने हे बाबाजीचा व्यासंग तुम्हाला लागला आणि संपूर्ण जीवनच तुमचं पलटून गेलं असं म्हणायला काही हरकत नाही.
हो, पलटून याने त्याच्या आधी मी फक्त टाकरखेड ऐकलं होतं, ज्यावेळेस ममदापूरला सुट्टीवर यायचं मिलिटरीतून, कारण की तिथं एक मजेठी आष्टीची आहे बाबाजी.
अच्छा. हो हो हो, आहे, मंदिर आहे त्यांच्याकडे.
हो, तर मी त्याच्या घरी याने दुकानात सामान वगैरे घ्यायला जायचो, तर मी त्याच्या मुलाला विचारलं बाबाजी कुठं गेले, ओळखत होते, बाबाजी टाकरखेडले गेले आहे म्हणून, बाबाजी टाकरखेडले गेले.
बरं. हो हो हो. असं. हो हो,
फक्त असं ऐकलं होतं ना बाबाजीले त्याचा प्रसाद होता, बाबाजीचा प्रसाद ते मजेठी हो, आजोबा.
बरोबर आहे. हो, तर ठिया आजोबाला होता. बरोबर.
तर मी फक्त ऐकलो टाकरखेड आहे म्हणून, तर कधी गेलो नाही.
ऐकलं. बरोबर. हो
इथं आर्वीत आल्यावरच मी टाकरखेड मंदिर.
हो, बरोबर. आणि आता टाकरखेडला सुद्धा तुमचं शेत असल्यामुळं तिकडे गंगापुराला.
शेत आहे तर मी समजा मजूर शेतात राहिले, जेव समजा इथून सकाळीच निघालो तर जेवण तिथंच करून घ्यायचं, पाणी आणायचं आहे प्यायला तर मंदिरातून जवळच आहे, अर्धा किलो.
हो, बरोबर. हो, प्रसाद घेऊन मंदिरात. बरोबर. हो. तर दादा, तुम्ही जे काही तुम्हाला व्यासंग कसा लागला आणि बाबाजीच्या सेवेत कसे रुजू आहात तुम्ही? आता मध्यंतरी जी आपली प्रसादालयाकरता ताटाची योजना होती त्याकरता तू सुद्धा तुम्ही एकावन्न ताटांचा सहयोग दिला आहे आणि अशाच वेगवेगळ्या प्रेरणा तुम्हाला महाराज देत राहतील यापुढे सुद्धा.
हो, एकावन्न ताटं दिले मी. हो.
तर आज तुम्ही जे काही तुमच्या जीवनातील जीवन प्रसंग, अनुभव प्रसंग सांगितले, कसं कसं माझं आयुष्य घडलं आणि व्यासंग कसा लागला, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय महाराज की जय.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.